काय म्हणता भावांनो, मला जाणं होतं आज बुलढाणा. बुलढाणा जायसाठी मग गाडीत पहिले पेट्रोल टाकून घेतलं. तर गाडीत पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं, मग निघलो पेट्रोल पंपावरून. पेट्रोल पंपावरून जाता जाता हा राजूर लागते, हा राजूरचा फाटा. तर आपल्याला अजून पुढे जाणं आहे. हा बुलढाणा घाट, हे बुलढाणा घाटातलं देवीचं मंदिर आहे. हे अजून एक समोर मंदिर आहे, त्या मंदिरावर आपल्याला थांबणं जात असं बी. तर हे आहे हनुमंताचं मंदिर. इकडे हनुमंताचं आपण दर्शन घेतलं, अडून महादेवाचं दर्शन घेतलं. महादेवाचं दर्शन झाल्यावर अडी छोटंसं मंदिर आहे अजून एक, तरी दर्शन घेतलं. हा ते मंदिराच्या जवळचा एकदम सुंदर व्ह्यू आहे असा. म्हणजे बुद्धविहार लागते, बुद्धविहार अजून हा बुलढाणा गेट, बुलढाणा अडिया मग शंभूराजांची मूर्ती आणि अजून बाकी मूर्त्या बी आहे, ते पाहून घ्या. ह्या बुलढाण्यातल्या सगळ्या मूर्त्या. मग आपण आता पोहोचलो किल्ल्यावर. हा महाराजांचा किल्ला. ह्या आहे हनुमंताचं महादेवाचं मंदिर, तडीच गणपतीचं मंदिर बी आहे. तर आपण नावसाहेबची फोटो पाहिला. आता आपण चाललो स्वर्ग पाहायला, बेसकी बुलढाण्यामध्ये आहे. हे आहे महाराजांचं मंदिर. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हॅशटॅग गावठी.
मनातला बुलढाण्याचा एकच आवाज, संजू भाऊ गायकवाड. साऱ्या जनतेचा एकच.